नमस्कार आता मी असा केप्या पाड्डे हाससर असा आणि तुम्ही पळतात की हंगर वर्सान वर्स जे आंगसर उदक भरलेले असतं आणि उदक भरलेल्या कारणान जी येरादारी असा गाडयांची हंगर ठप्प जाता आणि जेव्हा उदक भरता ते गाडयो हो ह्यो एक एकतरी सावड्यो वच जाल्यार चांद्र वटेच्यान गाडयो हो डायवर्ट केल्ल्यो हो वयता आणि सांगपाचो विषय म्हणजे इतलोच की हे उदक ह्याच वर्सा जाल्यार वर्सान वर्स हे पाड्ड्या हे बुडटा म्हणून सारखे प्रसिद्ध असा सो सरकारन ख जे उदक असा हे रस्त्यावर पवचं नदीतरी उपाययोजना हंगर काढपासून हासर उदक भरचे न आणि आणि हे उदक जे असा हे उदक सोपसर कमी जाय जे लोक ह्या सायडीच्यान मडगांवच्यान जे गुडयेर सावन केपे ये जे लोक असतात ह्यांना खरी हे उदक हांगा रस्त्यार भरल्या कारणान कितलेशेच किलोमीटर राऊंड मारून पडटा केपेंच्यान समज केपे जाल्यार चांदराच्यान बीन व पडटा सो so, गरमेंटान ह्या उदक रस्त्यार येवचें न्हू म्हणून कितें तरी किदे तरी उपाय काडपाची गरज असा जेणेकरून हें उदक रस्त्यार पावचें ना आता जो मेरेन पावस कमी जायना तो मेरेन हें उदक असेच तो सो लोड जो आसा तो पळयता कितलो मोठ्या प्रमाणात आसा कमी म्हणजे कमरभर सुद्धा मुखार मुकार गेले की कमरभर उदक आसा आणि कसलीच गाडी या हितूंतल्यान येवपाक शकना जेन्ना उदक भरता तेन्ना